का आज कुणाला घेऊन आलाय हो?
नमस्कार. पक्ष राहणार.
पक्षा. कोणत्या गावचा पक्ष?
बारामतीचा सागराना खुडे यांचा पक्ष.
पक्ष. आज कसं काय नियोजन आहे पक्षाचं?
आज चिकेबर आहे.
हा, ठीक.
पंचावन्न लाखाचा.
ही गाडी पहिली बी पळाली आहे ना?
हां, पहिली पाहिजे.
चांगली गाडी पळते ना?
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हो, thank you.
हा, नाव काय आपलं?
नमस्ते. मी पप्पू ड्रायव्हर.
अं, आज कुणाला घेऊन आलाय?
दुश्मन आणलाय.
दुश्मन. कोणत्या गावचा दुश्मन?
फुरसुंगी.
फुरसुंगी, पुणे.
पुणे.
आज कसं काय नियोजन आहे दुश्मनचं?
नाशिकचा बैल.
नाशिकचा बैल आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
का अं, त्याचं नाव काय हो?
नमस्कार. त्याचं नाव बजरंग.
बजरंग. आज कसं काय नियोजन आहे बजरंग?
आमची घरचीच गाडी पळणार.
घरचीच गाडी आहे. कोण आहे त्यासोबत?
बुलट.
बुलेट. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
काय दादा, आज कुणाला घेऊन आलाय?
नमस्कार. शंकरन सरजा.
शंकर सरच्या. कसं काय नियोजन आहे आज?
अ, रामसवाडीचा सूर्य आहे सर्जाला आणि एक शंकरला राम आहे.
हां हां. होय, अं, क- पहिली गाडी पाहिलेली काय? पहिल्यांदाच नियोजन केलं आज?
नाही, पहिल्यांदा पळाली होती त्याची गाडी सूर्याबरोबर.
पाहिलेली, चांगली पाहिले.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. नमस्कार दादा.
नमस्कार.
आ, तुमचं नाव काय हो?
मयूर बोडरे.
आज कुणाला घेऊन आलाय?
हरण्याला आणलाय.
कोणत्या गावचा हो?
बोर वेनवडी.
नवडी. आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे चांगलंच, मुंबईच्या जेटचा बैल घातलाय.
मुंबईचा बैल आहे.
हम्म.
गाडी पहिली पाहिलेली काय?
नाही, गाडी नाही पळाली पहिली. ते मित्राने फलटणचे नियोजन केले.
पहिल्यांदाच केली का?
पहिल्यांदाच नियोजन केले.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. अ, नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव सांगा.
आपलं काय?
हां.
बाह्या कचरे.
अ, आज कुणाला घेऊन आलाय काय?
लक्ष्मणराव.
लक्ष्मणराव. कोणत्या गावचा हो?
माळशिरस.
महाराष्ट्राचा. लांबून आलाय.
हां.
आज कसं काय नियोजन आहे लक्ष्मणरावचं?
तिथलाच पायरा आहे.
इथलाच आहे का?
हां.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मला. काय आज कुणाला घेऊन आलाय?
नमस्कार. आज रुद्र आणलाय.
कोणत्या गावचा हो?
काळच.
काय आज कसं काय नियोजन आहे?
आज नियोजन आहे चांगलं.
चांगलं नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. काय आज कुणाला घेऊन आलाय?
नमस्कार. पारगाव खंडाचा आमदार.
आमचा. आज कसं काय नियोजन आहे आमचं?
आज आहे भारत इथलाच आहे.
इथलंच आहे का?
खटावमधला.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय हो?
हे रामा शेटन शिवा.
शिव रामाशेठ आणि शिवा.
हा, दोन्ही एकाच गावची.
शिवा कोणत्या गावचा हो? हे एकाच गावचे आहेत. आज कसं काय नियोजन आहे दोघांचं?
घरची गाडी पळणार.
हेच गाडी आहे.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय?
हा शंभू.
शंभू. कोणत्या गावचा शंभू? बिदालचा. आज कसं काय नियोजन आहे शंभूचं?
आज आहे बैल चांगलं.
चांगलं नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय हो?
नखऱ्या.
नक्की.
आज कसं काय नियोजन आहे ना?
आज शेटने गेले नियोजन आमच्या.
त्यांनी केले का?
हा.
चांगलं नियोजन असेल मग.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. काय आपलं नाव काय हो?
नमस्कार. अनिकेत होनमन. गाणं पाखऱ्याला.
आज कुणाला घेऊन आलाय काय? कोणत्या गावचा हो?
गाण्यांचं.
गाणंचा. आज कसं काय कोणासोबत नियोजन केलंय?
सातारचा बैल.
सातारा या. गाडी पहिली पाहिली का आज पहिल्यांदा नियोजन?
नाही नाही, आज पहिल्यांदाच पळणार.
पहिल्यांदाच आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. काय दादा, नाव काय आपलं?
हां नमस्कार. शंकर दादा हिरवे.
आज कुणाला घेऊन आलाय?
कैचीला घेऊन आलोय.
कैची.
हां.
कोणत्या गावची कैची हो?
फळवणी.
फळवणीची.
हां.
आज कसं काय नियोजन आहे कैचीचं?
हाय नियोजन हे प- वर पाटकळचा बैल आहे.
होय. पहिली गाडी पाहिलेली का आज पहिल्यांदाच नियोजन केले?
पहिली गाडी पळाली ना खटावला इथं.
चांगली गाडी पाहिली.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. पैलवान सचिन चव्हाण वाई मोठ्या मैदानाचा मोठ्या वस्तात रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण दाखल झालाय बघा. मोठ्या मैदानाचा मोठ्या वस्तात आजच्या खटाव मैदानात दाखल. सुभाष तात्या मांगडे निसर्ग गार्डन कात्रज यांचा अं, सगळ्यांचा लाडका बॉस सुंदर आजच्या खटाव मैदानात दाखल झालाय बघा. गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी याच मैदानाचा सुंदर बॉस. आजच्या खटाव मैदानात लक्ष चाळीस चाळीस पण अं, दाखल झालाय बघा. आ- आज कसं काय नियोजन आहे?
तिथे मग नाही बैला
शेटने केले का नियोजन?
शेटने केलेलं नियोजन.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. काय आज अं, कुणाला घेऊन आलाय काय?
नमस्कार. रामा.
कोणत्या गावचं?
संभाजीनगर.
लांबून आलाय.
हम्म.
आज कसं काय नियोजन आहे?
घरच्याच साजे.
इथलंच तु तुमच्या इकडचं?
हो.
काय नाव?
बाजी.
बाजी. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
बाजी.
बाजी. कोणत्या गावचा बाजी हो?
संभाजीनगर.
लांबून आलाय.
हा, आम्ही पंचवीस तारखेपासून इकडे आहे.
कधी निघाला होता? इकडेच आहे. आज कसं काय नियोजन आहे बाजीचं?
भैरव संघ आहे.
कोणत्या गावचा हो?
सातेवाडीचं.
सातेवाडी इथलंच. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. अजित शेठ जगताप यांचा चिक्या आजच्या मैदानात दाखल झाल्या बघा. आणि आज पक्षासोबत पळणार आहे चिक्या. पैलवान राहुल जगताप सासवडे यांचा कन्हैया आजच्या खटाव मैदानात दाखल झाल्या बघा कन्हैया. नमस्कार.
नमस्कार.
अं, आज कुणाला घेऊन आलाय का?
आज सुंदर आणलाय.
सुंदर. कोणत्या गावचा हो?
लिमचा सुंदर.
लिमचा. आज कसं काय नियोजन आहे सुंदर?
आज कोकराळच्या बैलाबर आहे.
गाडी पहिली पाहिली का आज पहिल्यांदाच?
नाही, पहिल्यांदाच पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच नियोजन केले. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हां.